भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनला पहिल्या दिवसापासून तुफान गर्दी पाहावयास मिळत आहे. शेतीपासून घरगुती हर एक स्टॉलवर नागरिकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. विविध स्टॉलवर भव्य असे डिस्काउंट ग्राहकांना मिळत आहेत. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी देखील अ, भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनाला आपण पाहू शकताय की अ, प्रचंड असा नागरिकांचा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. काल अ, दोन तारखेलाच अ, प्रमुख उपस्थितीच्या हस्ते याचा शुभारंभ झालेला होता. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, ह्या अ, कृषी प्रदर्शनाचे आयोजक अ, राज डवरी साहेब आहेत. अ, डवरी साहेब, काय सांगाल? अ, कालपासून शुभारंभ झालेला आहे, ह्या वर्षीच्या स्टॉलमध्ये काय विशिष्ट आहे, काय सांगाल याबाबत?
नवीन नवीन विविध प्रकारचे स्टॉल आम्ही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. नवीन नवीन स्टॉल बोलवले आहेत. नवीन शेती अवजाराचे स्टॉल मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी उपलब्ध आहेत.
हां.
आपल्याला पाहण्याकरता बरंच काही आहे, म्हणजे अ, ट- खुरप्यापासून ट्रॅक्टरपर्यंत आणि सगळं सर्व काही इथं तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. शेती अवजारे, पॉवर टिलर, विविध प्रकारचे बी बियाणे, विविध प्रकारची पिकं, सेंद्रिय खतं वगैरे सर्व काही तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा प्रचंड मोठा स्टॉल आहे, त्या त्या ठिकाणी डिस्प्ले झालेला आहे, तो सुद्धा तुम्हाला इथं माहिती वगैरे सर्व काही तुम्हाला सविस्तररित्या या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर अ, महिलांसाठी गृहवस्तू उपयोगी महिलांच्याकरता सौंदर्य प्रसाधनाचे सुद्धा स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर बालचमूसाठी अ, खेळणी वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. खाद्यप्रेमींच्यासाठी खाद्याचे मोठ्या प्रमाणात स्टॉल इथं उपलब्ध आहेत. संपूर्ण अ, स- परिवाराकरता इथं काही ना काहीतरी आपल्याला इथं बघायला मिळणार आहे, काहीतरी अनुभवायला मिळणार आहे, नवीन काहीतरी घ्यायला मिळणार आहे. मी सर्व भागातील नागरिकांना, शेतकरी बांधवांना, महिला वर्गांना सर्वांना विनंती करतो की आपण या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या आणि इथल्या स्टॉलचा आणि इथल्या अ, खेळण्यांचा वगैरे सगळ्याचा अनुभव आणि स्वाद घ्या, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.
काही डिस्काउंट असणार आहे का? म्हणजे अ, बाहेरच्या मार्केट प्राईसमध्ये आणि अ, कृषी प्रदर्शने देऊन अ, अशा प्रकारचं काही डिस्काउंट आहेत का इथे?
भरपूर आहेत. रवींद्र वस्त्र निकेतन सारखे मोठमोठे स्टॉल या ठिकाणी आहेत, गोकुळचे स्टॉल आहेत, अ, गोविंदचा स्टॉल आहे, मोठमोठे स्टॉल या ठिकाणी आहेत. विविध प्रकारचे डिस्काउंट आहे. काही काही ते नंतर पन्नास पन्नास टक्के डिस्काउंट दिलेला आहे. त्यांची विक्री मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होती आहे. काल पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी शेतकरी वर्गाने, बांधवांनी आणि नागरिकांनी गर्दी केली होती. आजही तसाच मोठ्या प्र प्रतिसाद मिळतोय. हे प्रदर्शन मंगळवार दिनांक सहा अ, जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर सुरू राहणार आहे. तोपर्यंत आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट देऊन त्याचा आस्वाद घ्यावा.
अ, साहेब, अ, प्रत्येक वर्षी अ, कधी रेडा अ, एक आ- आकर्षण असतो, कधी अ, बुट्टी गाय आकर्षण असतं. ह्या वर्षी असं काय असणार आहे का?
यावर्षी जनावरांच्या मध्ये म्हटलं तर आम्ही एक आकर्षक असा रेडा, म- मुरा जातीचा रेडा आहे, तो आपण या ठिकाणी बोलवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता.
हां.
धन्यवाद. पाहू शकता, आपल्यासोबत होते अ, संजीवनी कृषी प्रदर्शनाचे आयोजक राज डावरी साहेब. त्यांनी सांगितलेले आहेत, विविध प्रकारचे स्टॉल आहेत, अ, विविध ऑफर्स आहेत. अ, कोणत्याही स्टॉलमध्ये गेले म्हणजे जे आपण मार्केट प्राईसला जी ऑफर असते त्याच्याहून इथे येऊन तुम्ही अ, जर भेट दिला आणि खरेदी केला तर तुम्हाला विविध प्रकारच्या स्टॉलमध्ये विविध ऑफर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अ, बालचंबूंसाठी तसेच ज्येष्ठांसाठी देखील इथे अ, मनोरंजनासाठी पाळणे आहेत, खाऊचे स्टॉल आहेत. तर दोन ते सहा जानेवारी अ, हा ह्याचा कालावधी असणार आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी, शेतकरी बंधूंनी ह्याचा लाभ घ्यावा. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, gadhinglaj.